डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण विद्यार्थी परिषदेच्या वतीने नंदुरबारमध्ये जाहीर निषेध. दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसह मेडिव्हिजन शाखेच्या वतीने श्रद्धांजली. फलटण येथील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी मेडिव्हिजन नंदुरबार आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबार शाखेच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी संबंधित घटनेची निष्पक्ष चौकशी आणि दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मेडिव्हिजन नंदुरबार आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केली.
व्यक्तीने आपल्या डॉक्टर महिलेवर जो काही अमानुष अत्याचार केला आहे, खरं तर भारताची संस्कृती आहे, स्त्रियांना पूजलं जातं, स्त्रियांना जपलं जातं, स्त्रिया आपल्यासाठी पूजनीय आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, म्हणजेच आपल्या देशामध्ये नारीची पूजा केली जाते. त्याच देशामध्ये, त्याच भारतामध्ये, त्याच महाराष्ट्रामध्ये आज स्त्रियांचा अपमान होतोय, स्त्रियांचा छळ होतोय आणि स्त्रियांना वावरताना कुठेतरी मान खाली घालावा लागतोय. हे सांगताना मला अतिशय दुःख होतंय की आपला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेला महाराष्ट्र आहे. आपला महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा लाभलेला महाराष्ट्र आहे. आपला महाराष्ट्र संत ज्ञानेश्वर, संत तुकोबाराय यांचा वारसा लाभलेला महाराष्ट्र असून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जर अशी घृण हत्या होत असेल तर या महाराष्ट्राला ही काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचा मी सदर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा नंदुरबार व मेडिव्हिजन नंदुरबार मेडिव्हिजन देवगिरीच्या वतीने या ठिकाणी आज निषेध करतो.
फलटण येथे झालेल्या नुकताच एक दुर्दैवी घटनेचा या ठिकाणी मेडिव्हिजन नंदुरबार व मेडिव्हिजन देवगिरीच्या वतीने आपण जाहीर निषेध करतो व त्या आत्महत्या जे डॉक्टर आहेत त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा यासाठी सरकारला विनंती करतो व आरोप्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी देखील सरकारला विनंती करतो. धन्यवाद.